रिझर्व्ह बँकेचे माजी गव्हर्नर रघुराम राजन असो किंवा देशातील अनेक महत्त्वाची नेते मंडळी असो, भाजपचे खासदार सुब्रमण्यम स्वामी यांनी अनेकदा या सगळ्यांनाच आपल्या टीकेचे लक्ष्य केले आहे. परंतु आता सुब्रमण्यम स्वामी यांनी आपला मोर्चा पुन्हा एकदा अर्थमंत्री अरुण जेटली यांच्याकडे वळवलेला दिसतो. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे अर्थमंत्री अरुण जेटली यांच्यासोबत कसे काय काम करू शकतात, असा सवाल त्यांनी केला आहे. जेटली यांना फक्त पंतप्रधान नरेंद्र मोदीच सहन करू शकतात, अशा प्रकारचा टोला त्यांनी यावेळेस लगावलाय. त्याचप्रमाणे मी अर्थमंत्र्यांच्या कामगिरीबद्दल नाखुश आहे. आतापर्यंत भारताची अर्थव्यवस्था ज्या प्रकारे मार्गक्रमण करत आहे, त्या प्रकारे आयकर विभाग हा जवळपास बंदच करायला पाहिजे, असा टोला यांनी लगावलाय. यापूर्वी सुब्रमण्यम स्वामी यांनी अरुण जेटली यांना पेहरावावरून लक्ष्य केलं होतं. नेमका अरुण जेटली आणि सुब्रमण्यम स्वामी यांच्यातील वाद हा काय आहे, त्याचप्रमाणे राज्यातील आणि देशभरातील राजकारणाच्या अशाच महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta.com.